नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. पावसाळा आला की भरपूर अशा रानभाज्या यायला लागतात. तर माझ्या गार्डनमध्ये मी भरपूर अशा रानभाज्या येत असतात आणि मी त्यांचे व्हिडिओ टाकत असते. त्यांची आयुर्वेदिक आध्यात्मिकही माहिती असते तर ती देखील टाकत असते. तर आता पावसाळा आल्यानंतर लगेचच आपल्याला कटुले मिळतात. काही जणं त्याला कटारले म्हणतात तर काही जणं कंटारले म्हणतात किंवा कंटोला म्हटलं जातं त्यांना. सुंदर अशी हिरवीगार कटुले यायला यायला लागलेत आणि पहिलीच ती मला मिळाली आणि मी ती सुंदर अशी बाजारातून आणलेली आहेत. पाहू शकतात तुम्ही, ही कटुले आहेत, याला कटारले म्हणतात. ही रानभाजी आहे, मुलांना शक्यतो आवडत नाही, परंतु त्यामध्ये खूप जास्त असे आयुर्वेदिक घटक आहेत. त्यामुळे ती वर्षातनं आपल्याला दोन ते तीन वेळा तरी आपल्याला तीन ते चार वेळा खाल्लीच पाहिजे किंवा जिथपर्यंत जोपर्यंत मिळते ती श्रावण महिन्यापर्यंत आपल्याला मिळत असते, तर श्रावण महिन्यापर्यंत आपण ती खाल्ली गेली पाहिजे. तुम्ही कशीही करा, स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, कारण ती तो भा ही भाजीच अशी असते की तिला कुठल्याही प्रकारची केमिकल औषधी फवारणी करून केलेली नसते, कारण ती अशीच निसर्गामध्ये आपोआप बी पडलेलं असतं, त्यामुळे ती उगवलेली असते आणि जंगलामध्ये ती मिळते आणि ती आपल्याला बाजारामध्ये मिळते. तर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. तुम्ही कशीही कापू शकतात, पहा मी कापलेली आहे. तुम्ही गोल कापा, आडवी कापा, कशी कापा, लाल मिर लाल मिरची चटणीवर करा, लसूणच्या चटणीवर करा किंवा तुम्ही हिरव्या मिरचीने क हिरव्या मिरचीची करा, पातळ करा. मी दोनही व्हिडिओ टाकलेले आहेत, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे तुम्हाला व्हिडिओ टाकणारच आहे. तर अशी ही कटुल्याची माहिती, तिचे आयुर्वेदिक घटक जाणून घ्या. तर असा हा कटुला, याचा आयुर्वेदिक घटक आपण जाणून घेऊया. पावसाळ्यामध्ये येणारी श्रावणापर्यंत मिळते ती आपल्याला वर्षातून तीन ते चार वेळा आपल्याला खायला मिळते. तर ती आणायची आणि खायची आहे. त्यातले घटक आता पहा, त्यात खूप चांगले पौष्टिक घटक असतात. सगळ्यात जास्त ताकदवान ही भाजी सब्जी मानली जाते, भाजी मानली जाते. त्यात आयुर्वेदिक ह्या भाजीला खूप चांगले महत्त्व आहे. त्यानंतर त्याची पातळ भाजी करा, कोरडी करा, कशीही करा, मस्त लागते. गरम गरम खा, म्हणजे त्यातील पौष्टिक घटक आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतात. त्यानंतर कटोल्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट, फाय फायटोकेमिकल्स असतात, म्हणजेच त्यातले किडनी मजबूत करण्यासाठी त्यात घटक असतात. म्हणजे किडनीमध्ये स्टोन आपल्याला ही ब भाजी होऊ देत नाही, त्यामुळे आपल्याला किडनीसाठी ही खूप चांगली आवश्यक आहे. डोळ्यांना चांगली रोशनी तेज होते. ब्लड प्रेशर, कॅन्सरसारखे आजार नाहीसे होतात, म्हणजे कॅन्सरला आळा बसतो. ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं. वजन कंट्रोल करण्यासाठी तुम्ही जर काही प्रयत्न करत असाल तर ही भाजी नक्की खा. वजन कंट्रोल राहण्यासाठी ही एक रानभाजी खूप महत्त्वाची आहे. तर ही ताकदवान अशी भाजी आहे, तर तुम्ही ती नक्की करा. आता पावसाळा आलेला आहे, तर ज ज्यांना ज्यांना मिळेल त्यांनी ती करून पहा. गरम गरम खा, म्हणजे त्यातली पौष्टिक घटक चांगले मिळतात. आणि भाकरीसोबत खा, म्हणजे त्यातले त्या आपल्याला भाकरीसोबत खाल्ल्याने, ज्वारीच्या भाकरीसोबत खाल्ल्याने त्यातील घटक आपल्याला त्या भाजीचे पुरेपूर मिळतात. अशी ही कटुला ही रानभाजी आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना व्हिडिओ पाठवा आणि भाजी केल्यानंतर कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि इतरांना पाठवल्यामुळे इतरांनाही त्याचा फायदा होईल, म्हणून मी ते सांगते की इतरांनाही पाठवा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रानभाज्यांचे व्हिडिओ पाहत राहा.